श्री स्वामी समर्थ. आज सोमवार ५ ऑगस्ट २०२४, श्रावण शुक्ल प्रतिपदा. आज श्रावण मासारंभ आहे. आज श्रावणी सोमवार आहे. शिवमुठ तांदूळ आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी, वरिष्ठांशी आज मतभेद टाळावेत. आज झालेला मतभेद हा तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. ग्रहांची लाभलेली ही अनुकूलता तुमची भाग्यवृद्धी करणारी आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जोडीदाराची साथ लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा तुम्हाला लाभ देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता आज प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला लाभेल. भाग्यवृद्धी कारक आज चंद्राचं भ्रमण आहे, याचा तुम्ही लाभ घ्यावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. व्यवसायामध्ये आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. दोनही पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल. त्यामुळे आज मन आणि चित्त स्थिर ठेवून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मोठा लाभ देणारे ठरू शकतील. कापड व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकलमध्ये व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.